बुलेटिनच्या सुरुवातीला नागपूरमधून एक धक्कादायक बातमी. कूलरचा करंट लागून 5 वर्षांच्या चिमुरडीचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. स्वागतनगर भागातील खुशी कोसे असं या चिमुरडीचं नाव आहे. खरं तर फ्रीजमधून थंड पाण्याची बाटली काढताना बाजूला ठेवलेल्या कूलरचा या मुलीला करंट लागला आणि यातच तिचा दुर्दैवी अंत झालाय. रजत वशिष्ठ आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रजत, कधीची आहे ही घटना आणि काय तपशील?
रेश्मा, काल रात्रीची नागपूरच्या कळमना पोलीस स्टेशन हद्दीतल्या स्वागतनगर मधली ही घटना आहे. कोसे कुटुंबातील लहान मुलगी खुशी काल संध्याकाळी रात्री आपल्या घरात फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढत होती, मात्र शेजारी ठेवलेल्या कूलरचा तिला शॉक बसला आणि लागलीच तिचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे, मात्र या मुलीला उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. जो कूलर आहे तो जुना होता आणि त्यामुळेच तिला त्याच्यातून शॉक बसला असं पोलिसांचं म्हणणं आहे. रेश्मा.
रजत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.